जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग 26वा. उर्मिलेच्या एकांतवासाची सुरुवात मृत्यूच्या चिंतनानेच सुरू झाली. त्या चिंतनात भीती, काळजी आणि प्रासंगिकतेचा अंश होता. एकीकडे सरणावर जळणाऱ्या सासऱ्याचे प्रेत आणि दुसरीकडे 14 वर्षांसाठी मनुष्यहारी राक्षसांनी भरलेल्या वनात गेलेला पती. उर्मिलेला कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयीच्या डोळ्यांमधल्या विधवेच्या वेदना दिसत होत्या. विधवा होणे किती भयंकर असते हे ती बघत होती. ती हिंस्र श्वापदांच्या वनात निवास करणाऱ्या पतीबाबत अधिकच चिंता करू लागली. लक्ष्मणाचा पराक्रम तिने शतदा ऐकला किंवा त्याच्याबद्दल लिहिलेली स्तुतिसुमने कितीही ऐकली तरी लक्ष्मण किती उत्तम योद्धा आहे, तो युद्ध कसे खेळतो किंवा तो खरोखर अजेय आहे का हे ओळखण्याकरता उर्मिलेला लक्ष्मणाचा प्रदीर्घ सहवास लाभणे गरजेचे होते. उर्मिलेची बुद्धी केवळ लक्ष्मणाबाबत विचार करत नव्हती, ती एकूणच मृत्यू या घटनेची चिकित्सा करत होती. मृत्यू काय आहे? आपल्यालाही एक दिवस मृत्यू होणार आहे. माझ्या मृत्यूनंतर या विश्वाचे काहीच अडणार नाही, मात्र माझे संपूर्ण अस्तित्व नष्ट होईल ही संकल्पना खरेच भयावह आहे का? माणसाला आयुष्याची खटपट संपणार म्हणून मृत्यूचे भय नसावे, तर मृत्यू पलीकडे असणाऱ्या विस्तीर्ण शांततेला उपभोगण्यासाठी आपल्या सोबत कुणीच नसेल या काळजीने माणसाचे मन ग्रासलेले असावे. केवळ माणसाचाच नव्हे तर अवघ्या ब्रह्मांडाचा स्वभाव संयोग प्रियच आहे. सभोवती असणाऱ्या प्रत्येक वस्तूला आपल्याकडे आकर्षित करण्याचा स्वभाव जणू मनुष्य आणि निसर्ग या सर्वांमध्ये आहे. मृत्यू नावाच्या गूढ आणि शाश्वत घटनेनंतर आपल्याला हा स्थायी स्वभाव जोपासता येणार नाही असा समज करून आपण मृत्यूला टाळण्याचा भाबडा प्रयत्न करतो. उर्मिलेच्या मनात असे नानाविध विचार येऊ लागले. राजा दशरथांच्या मृतदेहावर अंतिम संस्कार करून भरत तातडीने श्रीरामांच्या शोधात निघाला. त्याच्या पाठोपाठ मंत्रीवर्ग, तिन्ही राजमाता आणि सैन्यही वनाच्या दिशेने निघाले. श्रीरामांना अवश्य परत आणेन या आत्मविश्वासाने निघालेल्या भरताकडे पाहून उर्मिलेलाही हुरूप आला. लक्ष्मण पुन्हा येईल या आशेने तिचे मन पल्लवित झाले. तिला राजमातांसोबत वनाच्या दिशेने जाता आले नाही. उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्ती राजप्रासादातच थांबल्या. उर्मिलेला जितकी आशा वाटत होती तितकीच मांडवीला चिंता होती, कारण श्रीरामांनी अयोध्येत परतण्यास नकार दिला तर भरतही वनवास स्वीकारतील अशी तिला भीती होती.
तिन्ही भाऊ वनवासात असल्यावर शत्रुघ्न तरी कुठे अयोध्येत राहणार होता? त्यामुळे श्रुतकीर्तीच्या मनात ही चलबिचल सुरू होती. वनामध्ये श्रीरामांचे निवासस्थान भरताना सापडेल का? ते परत येतील का? की भरतालाच ते माघारी पाठवतील? या साऱ्या प्रश्नांची चर्चा करण्यात काहीच तथ्य नव्हते. या सर्व प्रश्नांची उत्तरे आता भरताच्या पुनरागमनासोबतच अयोध्येत येणार होती. तोवर कितीही प्रयत्न केला तरी या तिन्ही बहिणींना प्रासादाच्या कुठल्याच कोपऱ्यात शांतता लाभणार नव्हती. उर्मिला गेले काही दिवस नीट बोलत नाही, तिला अन्न जात नाही, ती कुटुंबियांमध्ये मिसळत नाही आणि केवळ केवळ विचारांमध्ये हरवली असते हे झुळूक बघवत होती. झुळूकला असे वाटले की उर्मिलेला दुःखच नाही तर क्रोधही लपवावा लागत आहे. किंतु हा क्रोध कुणावर? अर्थातच राणी कैकेयीवर. उर्मिला लक्ष्मणावर, सीतेवर, श्रीरामांवर अथवा राजा दशरथांवर न रागावता सर्वप्रथम राणी कैकेयीवरच क्रोधित होईल असे झुळूकला वाटले. प्रासादात आता फारसे कोणी नसताना उर्मिलेला तिचे मन मोकळे करण्याची संधी द्यावी असा झुळूकने विचार केला. झुळूक उर्मिलेसाठी फलाहार घेऊन आली. उर्मिलेने आहारास नकार देत झुळूकला परत जाण्याची सूचना दिली. पण झुळूक मित्रत्वाच्या विशेषाधिकार वापरून तिच्याजवळ गेली आणि म्हणाली, सखे, तुला एक प्रश्न विचारू? उर्मिलेने झुळूककडे पाहिले. होकारार्थी किंवा नकारार्थी कोणतीही खूण न करता उर्मिलेने पुन्हा वातायनाबाहेर पाहिले. उर्मिलेच्या मौनाला होकार मानून झुळूकने विचारले, राजकुमार भरत राणी कैकेयीला दंड देतील. तिच्या विरोधात बोलणे किंवा तिच्यावर क्रोधित होणे हा काही अपराध नाही. उर्मिलेने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. म्हणजे अयोध्येतील सर्व प्रजाजन तिला दूषण देत आहेत. अगदी राणी कौशल्याही कैकेयींना दोष देत आहे. मी स्वतः सर्वांच्या तोंडून ही रागाची भाषा ऐकली आहे. झुळूक. उर्मिला पुढे काहीच बोलली नाही. तिला खरे तर कैकेयीबाबत फार काही बोलण्याची इच्छाही नव्हती. झुळूक अप्रत्यक्षपणे कैकेयीबाबत मत जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे हे उर्मिलेने ओळखले. तिने झुळूककडे बघत तिच्या भावमुद्रेतून विषय टाळण्याचे संकेत दिले. पण झुळूकला वाटले की उर्मिला राणी कैकेयीबाबत वाईट बोलण्यास संकोचत आहे. राज्यातील सर्वजण राणी कैकेयीबाबत राग व्यक्त करत आहेत आणि तू अद्याप तिच्या विरोधात काहीच म्हटले नाही. राणी कैकेयीला दूषण देण्याचा तुला अधिकारच आहे. तिच्या हट्टामुळे तुझे उभे तारुण्य जळत आहे. हे बघ, तू तुझे दुःख, तुझा राग काहीच मनात ठेवू नकोस. अशी शांत शांत राहिलीस तर मला तुझी मनस्थिती कशी कळेल?
तू तुझं काम कर. तुला हवा तसा कोणताही विचार माझ्या मनोविश्वात तुला सापडणार नाही. त्यामुळे मला एकटंच राहू दे. तू तुझं कर्तव्य उत्तमपणे पार पाडत आहेस. ठीक आहे, राहिलं. यापुढे तुला एक मैत्रीण म्हणूनही मी काही विचारणार नाही. झुळूक खोटं रागावली आणि तिथेच उभी राहिली. काही क्षणात उर्मिला खरोखरच बोलती झाली. झुळूक, मी कुणावर रागावू? नियतीवर, मिथिलेवर, अयोध्येवर, पतीवर, सासऱ्यांवर की राणी कैकईंवर? मला या परिस्थितीत आणण्यासाठी भूतकाळातले अनेक प्रसंग कारणीभूत आहेत. त्या प्रत्येक प्रसंगाला मी कसा दोष देऊ? हे प्रसंग घडले तेव्हा मला अपूर्व आनंद झाला होता. त्या प्रसंगांची फलश्रुती भविष्यात माझ्यासाठी लाभदायी ठरली नाही. याचा अर्थ मी त्या प्रसंगांना निरुपयोगी ठरवू शकत नाही. हो, सुरुवातीला मला माता कैकईंचा खूप राग आला होता. माझे पती माझ्यापासून दूर जात आहेत आणि त्याला केवळ त्याच कारणीभूत आहेत असे मला वाटत होते. त्यानंतर महाराज दशरथांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूस सर्वस्वी माता कैकईच कारणीभूत आहे. पण त्यांच्याबाबत मनात राग ठेवून आपल्याला काय साध्य होणार आहे? राजकुमार भरतांनी माता कैकईला अतिशय कठोर शब्दात फटकारले, हे तूच मला सांगितलेस ना? त्या पश्चाताप करत बसल्या आहेत. संपूर्ण राज्य त्यांना दूषण देत आहे. त्यात माझी भर पडली तरी काय असं घडणार आहे? मला जाळण्यासाठी माझं दुःख काय कमी आहे की मला त्या आता क्रोधाचाही आधार घ्यावा लागेल? क्रोध ही एक विचित्र गोष्ट आहे. जो क्रोध करतो त्याचेच अंतःकरण जळत असते, तर दुसरीकडे जो प्रायश्चित्त करतो त्याचे अंतःकरण द्रवत असते. क्रोध करून आपलाच तोटा होतो. काहीतरी चांगले निष्पन्न होणार असेल तर क्रोध करावा. मी रागावल्याने काहीच निष्पन्न होणार नाही, उर्मिला म्हणाली. पण तुला तिच्याबाबत काहीच बोलावंसं वाटत नाही? झुळूक झुळूक, तुला कळत कसं नाही? मी माता कैकेयींवर कोणता आरोप लावू? तिने नाथांना वनवासात जाण्याची शिक्षा दिली नव्हती, ते स्वतःहून वनात गेले. त्याला राणी कैकेयी काय करणार? तिने जे काही केले ते तिच्या मुलासाठी केले. मार्ग चुकला, पद्धत चुकली. आता तिचा मुलगाच तिला दूर करत आहे. आता कैकेयीने माझे अहित व्हावे असे काहीच केले नव्हते. उर्मिलेच्या बोलण्यात तथ्य होते आणि ते झुळूकलाही जाणवत होते. पण उर्मिलेच्या मनातली खदखद क्रोधाच्या वाटेने बाहेर पडावी असे झुळूकला वाटत होते.
तुझ्या एकांताला राणी कैकेयीच अप्रत्यक्षपणे कारणीभूत झाली आहे हे तू मान्य केलेच पाहिजे. श्री लक्ष्मण स्वतःहून वनवासात गेले नाहीत हे सत्य आहे, मात्र श्रीरामांना वनवासात जावे लागले म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला. श्रीरामांच्या वनवासाला राणी कैकेयीच कारणीभूत असल्याने राणी कैकेयीमुळेच तुझे अहित झाले आहे. तू म्हणत आहेस ते पूर्णतः अयोग्य नाही, किंतु किंतु सध्या कुणावर रागावणेच काय, कुणाशी बोलण्याची इच्छाही माझ्या मनात नाही. माझे संपूर्ण लक्ष अयोध्येच्या प्रवेशद्वाराकडे लागले आहे. ईश्वराच्या कृपेने श्रीराम, ताई सीता आणि नाथ परत येवो बास. राजकुमार भरत आणि तिन्ही मातांच्या विनंतीचा स्वीकार करत ते तिघे परत येवो. मला मला दुसरे काही नको. मग श्रीरामांचे निवासस्थान राजकुमार भरतांना सापडले हे ऐकून तुला आनंदच होईल. झुळूकचे शब्द ऐकताच एखादे कोमेजलेले फूल पुन्हा टवटवीत व्हावे तसा उर्मिलेच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. अगं वेडे, ही वार्ता मला इतक्या उशिरा का सांगत आहेस? इथे आलीस तेव्हाच हे सांगायचे होते. श्रीरामांचे निवासस्थान सापडले याचा अर्थ श्रीराम अयोध्येपासून फार दूर गेले नसावे. तिन्ही मातांकडे, राजकुमार भरत आणि शत्रुघ्नाकडे पाहून श्रीरामांचे हृदय निश्चितच पाणावेल. माता कैकेयीला पश्चाताप झाल्याचे पाहून श्रीराम नाथांसह आणि ताईसह अयोध्येत परत येतील झुळूक. उर्मिलेला इतका आनंद यापूर्वी कधीच झाला नव्हता. इतके दिवस दुःखात असणाऱ्या उर्मिलेच्या चेहऱ्यावर आनंद बघता यावा यासाठी झुळूकने उर्मिलेला अर्धवट माहिती पुरवली होती. वस्तुतः भरतांना श्रीरामांचे निवासस्थान सापडले, त्यांची भेट झाली आणि श्रीरामांनी अयोध्येत परत येण्यास नकार दिला हे झुळूकला ठाऊक होते. श्रीरामांनी त्यांचा निश्चय बदलावा याकरता भरताने खूप प्रयत्न केले. त्यांच्या निवासस्थानाजवळच अयोध्यावासियांचा मुक्काम होता. झुळूकने उर्मिलेला पुढील वृत्तांत सांगितला नाही. तिने उर्मिलेला आनंद देणारी वार्ताच तेवढी सांगितली. उर्मिलेला इतक्या आनंदात बघून झुळूकने उर्मिलेला श्रीराम न परतण्याच्या शक्यतेसाठी तयार करण्याचा सल्ला दिला. अनेक दिवसांच्या अबोल्यानंतर उर्मिला काहीतरी बोलत होती, स्मित करत होती हे पाहून तिला वस्तुस्थिती सांगून पुन्हा निराश करण्याचे कार्य झुळूकला करायचे नव्हते. राजकुमार भरत सर्वतोपरी प्रयत्न करतीलच. श्रीरामांच्या वनवासात जाण्याने त्यांना अपूर्व दुःख झाले आहे उर्मिला. सर्व दासदास्यांसमोर शोकाकुल होत त्यांनी स्वतःस दोष दिला आहे. श्रीराम त्यांना नकार देऊ शकणार नाहीत.
तू म्हणतेस तसंच हो झुळूक. ते कधी परत येतील? त्यांच्या स्वागताची तयारी करावी लागेल. तिन्ही राजमाता श्रीरामांना समजावण्यासाठी वनात गेल्या आहेत, म्हणजे अयोध्येच्या प्रासादाचे दायित्व आपल्यावरच आहे. उर्मिले, उर्मिले, श्रीराम ताई सीतेसह आणि श्री लक्ष्मणासह येणार असतील तर एका दिवसापूर्वीच आपल्यापर्यंत वार्ता पोहोचेल. आपण तेव्हाच सगळी तयारी करू. झुळूकडे आता उर्मिलेला सत्य सांगण्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. उर्मिलेने अत्यंत उत्साहाने राजप्रसाद सजवला असता आणि श्री लक्ष्मण अयोध्येत परतले नसते तर उर्मिलेचा अपेक्षा भंग झाला असता. उत्साहाने श्रीरामांच्या, श्री लक्ष्मणांच्या आणि सीतेच्या स्वागताची तयारी करूनही ते आले नसते तर उर्मिलेच्या अवसानच गळाले असते. तिला हतबलतेने स्वतःच्या पाशात ओढले असते. तिथून उर्मिलेची सुटका होणे अशक्य झाले असते. त्यामुळे झुळूकने उर्मिलेला रोखले. अर्थात अर्थात श्रीराम ताईसह आणि नाथांसह परत येतील याबाबत तुला शंका वाटते का झुळूक? मला शंका वाटण्याचे काहीच कारण नाही, किंतु श्रीरामांनी 14 वर्षाच्या वनवासाचे वचन घेतले आहे. ते वचन म्हणून अयोध्येत परत आले तर त्याला चमत्कारच म्हणावे लागेल. मातेची ममताच असा चमत्कार करू शकते. आपण आशेने त्यांची वाट बघू. उर्मिलेचा उत्साह अचानक कमी झाला. तिला वस्तुस्थितीची जाणीव झाली. तरीही तिने आशा सोडली नाहीच. होय होय, माता कैकईंच्या इच्छेनेच ते वनवासात गेले आहेत. आता तिच्याच विनंतीचा मान ठेवत ते अयोध्येत परत येतील, उर्मिला म्हणाली. असेच हो. झुळूक, तुला एक गुपित सांगते, कुणालाही सांगू नकोस. अगदी ब्रह्मर्षी नारदांनी तुला विचारले तरी त्यांना सांगायचे नाही. त्यांना सांगण्यापूर्वी तर मी केव्हाही 10 वेळा विचार करेन. मग मला आधी वचन दे बघू. मी वचन देते, मी कुणालाही गुपित सांगणार नाही. आणि पुढे.